CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वाळुज औद्योगिक क्षेत्र जगप्रसिद्ध आहे व दिवसेंदिवस झपाट्याने वाढ होताना दिसत आहे. इथे मोठ्या कंपन्या आहेत. उदाहरणार्थ बजाज, Johnson and Johnson, Siemens, Wipro lighting, Endress Hauser chemical company, Wockhardt, Goodyear, BKT Cosmofilm, Colgate, Starlight, NRB, कॅम्पँग endurance देण्यासाठी येत असतात व कामगार वर्ग पोटाची खळगी भरण्यासाठी देशभरातील कान्याकोपऱ्यातून आलेला आहे व इथे स्थायिक झालेले आहे. वाळुज महानगर एरियामध्ये ओआसिस चौक पंढरपूर हे महत्वाचं ठिकाण आहे. या चौकातून औद्योगिक क्षेत्राकडे जाण्यासाठी सुरुवात होते. येथे नेहमी प्रवाशांची वर्दळ असते, परंतु या चौकाच्या बाजूला दररोज भाजी मंडी भरते, त्यामुळे नेहमी कचऱ्याचा ढीग साचलेला असते. काही लोक दारू पिऊन पडलेले असतात. विशेषतः या चौकात रोडची एक बाजू उतार असल्याने पावसाळ्याचे पडलेले पाणी थांबते, त्यामुळे कचरा सडते, चिखल तयार होतो. रिक्षा चालकांना व आलेल्या प्रवाशांना जास्त वेळ थांबवल्यास घाणीचा सामना करावा लागतो. वर फोटोमध्ये दिल्याप्रमाणे या अगोदर महाराष्ट्र कामगार विकास ऑटोरिक्षा संघटनेच्या वतीने 2 ऑक्टोबर स्वच्छता अभियान निमित्त मोहीम राबवली जाते व कमरेपर्यंत साचलेल्या कचऱ्याचा ढीग साफ केले जाते. या ठिकाणी आपण अनेक वेळा पेपर व मीडियावर बातम्या दिल्या, परंतु कुठल्याही प्रकारची स्वच्छता सुधारणा झाली नाही. यासाठी MIDC प्रशासनाने कचऱ्याची विल्हेवाट लावावी किंवा या चौकात कचरा कोणी टाकणार नाही याची काळजी घ्यावी. व ओआसिस हॉटेलच्या समोर रिक्षा स्टँड आहे, परंतु तेथे मोरे चौककडे जाणाऱ्या रोडचा उतार भाग असल्याने जवळपास 10 फूट रुंद व 50 फूट लांब एवढ्या जागेवर पाणी थांबते. याची पर्यायी व्यवस्था करावी किंवा डांबरचा एक थर टाकून रोडची उंची वाढवावी, जेणेकरून येथे पाणी थांबणार नाही, कचरा घाण होणार नाही. रिक्षा चालकांना प्रवासी घेण्यासाठी येथे थांबता येईल. कामगार वर्ग प्रवाशांना सुखाने प्रवास करता येईल. ओआसिस चौकात कॅमेरे चालू आहेत किंवा नाही, कॅमेरे चालू नसतील तर चालू करावे, गुन्हेगारी प्रवृत्तीवर आळा बसेल. वरील विषयास अनुसरून MIDC प्रशासनाने त्वरित कामाची त्वरित दखल घ्यावी, अन्यथा महाराष्ट्र कामगार विकास ऑटोरिक्षा संघटनेच्या वतीने लोकशाही मार्गाने आंदोलन छेडण्यात येईल. जिल्हा प्रमुख बालाजी आडे सरकार. CT India News करिता राजेश केंधळे, MIDC Bajaj Nagar, Wajuj.